Day एकशे सहासष्ट ऑफ तीनशे पासष्ट. पंधरा जून एक हजार नऊशे एकोणपन्नास रोजी माननीय डॉक्टर बी आर आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटनेच्या कलम दोनशे तीन, दोनशे सत्तर, दोन सात एक ए, दोनशे एकोणनव्वद, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, दोन सात चार एक आणि दोन सात चार ए मध्ये दुरुस्ती सुचवल्या. त्यांनी भारत सरकार अधिनियम एक हजार नऊशे पस्तीस अंतर्गत मालमत्ता, दायित्वे आणि अधिकारांचे हस्तांतरण यावर भर दिला. डॉक्टर आंबेडकर यांनी स्पष्ट केले की कलम दोन सात एक ए नुसार जेव्हा कोणताही समुद्रकिनाऱ्याचा राज्य भारतीय संघराज्यात सामील होईल, तेव्हा त्याचे प्रादेशिक जलक्षेत्र केंद्र सरकारच्या अधिपत्याखाली येईल. त्याचबरोबर त्यांनी निवडणूक आयोग आणि निवडणूक आयुक्तांची रचना, कार्ये आणि जबाबदाऱ्यांवरही तपशीलवार माहिती दिली. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.